रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सैनिक-टाकळी येथे विद्यार्थ्यांना आयडियल स्टडी बडी ॲपचे वितरण. सैनिक-टाकळी येथे आर सी सी सेवार्थ प्राईड पुणे आणि Rotary Club of Pune Pride यांच्या संयुक्त विद्यमाने श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील दहावीच्या विद्यार्थ्यांना आयडियल स्टडी बडी ॲपचे मोफत वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक विनोद पाटील हे होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तंत्रज्ञाना आधारित साधनांचा उपयोग व्हावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी विनोद ज्योतिराम पाटील, अध्यक्ष आर सी सी सेवार्थ प्राईड व सेवार्थ फाउंडेशन पुणे, अनिल कासोदेकर, अध्यक्ष Rotary Club Pune Pride, Rotarian Sampada Kunte, Martha Fin आणि योगेश पाटील उपस्थित होते. प्रास्ताविक उदय पाटील यांनी तर आभार आर एम पाटील यांनी मानलं. यावेळी सयाजी पाटील, वैभव पाटील, राजू पाटील तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षणात नवे साधन उपलब्ध होऊन शैक्षणिक गुणवत्तेत वाढ होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी सैनिक टाकळीहून कृष्णात हेगांना.